हे जे इकडे आपण बघतोय, हा जो भूत बंगला बघतोय आपण, हा भूत बंगला नसून कन्नडच्या नगर परिषदेची पडलेली इमारत आहे. ज्याला ही नगर परिषदेची इमारत पडली त्या दिवशी मी सांगितलं होतं की नगर परिषदेकडे पैसे राहणार नाहीत ही इमारत बांधायसाठी, किंबहुना ढिगार उचलण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे पैसे राहणार नाहीत, जे खरं ठरलेलं आहे. आणि इथं आपण बघतोय हा भूत बंगला, हा जो सगळा आहे काय आहे, घ्या पुढे घ्या कॅमेरा, जरा पुढे घ्या. आपण हे बघतोय सगळं, इकडचं जरा दाखवा चित्र. ही परिस्थिती आहे, ही परिस्थिती आहे कन्नड नगर परिषदेची. आणि या नगर परिषदेला पैसे नाहीयेत, कारण की जिल्हा नियोजन समितीने याला एकही रुपया दिला नाही, कारण की जिल्हा नियोजन समितीकडेच पैसे नाहीयेत, कारण की राज्य सरकारकडे पैसे नाहीयेत, कारण की ते पैसे चोरले गेलेले आहेत, कारण की आपण तर कर सगळे भरलेत, जीएसटी भरलाय, इन्कम टॅक्स भरलाय, रोड टॅक्स भरलाय, टोल टॅक्स भरलाय, मग आपण सगळ्यांनी सगळे टॅक्स भरलेत तरी देखील पैसे नाहीयेत. मग पैसे गेलेत कुठे? आणि हा भात भूत बंगला जो आहे हा तहसील कार्यालयाच्या समोर आहे. जरा तहसील कार्यालय दाखवा. कन्नडच्या तहसील कार्यालयाच्या समोर कन्नडचा हा नगर परिषदेचा पडलेला भूत बंगला हा कन्नडच्या नाकावर टिचून या राज्याची आणि देशाची दिवाळखोरी सिद्ध करतोय. आपला देश जागतिक पातळीवर तिसरी महासत्ता आहे असं म्हणणारे भारतीय जनता पक्षाचे लोक हे या तिसऱ्या महासत्तेचं लक्षण आहे का, याचं त्यांनी उत्तर द्यायला हवं असं माझं म्हणणं आहे. ही तिसरी महासत्ता आहे का जगातली? आणि म्हणून या संदर्भामध्ये पंधरा ऑगस्टला संध्याकाळी सात वाजता आम्ही एक कार्यक्रम आयोजित करत आहोत गिरणी ग्राउंडला, जिथे या व्यवस्थापनेच्या संदर्भामध्ये काय करता येऊ शकेल, कारण कर भरून देखील हातात काही नाहीये, या संदर्भामध्ये आपण काही चर्चा करणार आहोत. सर्वांना विनंती की पंधरा ऑगस्टला संध्याकाळी सात वाजता गिरणी ग्राउंड कन्नड या येथे या आणि हे समजून घ्या की कशा पद्धतीने आपला देश तोडला, हिंदू मुसलमान केलं, हिंदू बौद्ध केलं, हिंदूंमध्ये शंभर पोट जाती करून त्यांच्यात भांडणं लावली. हे लफडी करत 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 काय मिळालं आपल्याला? तर हा भूत बंगला. तर हे आता बंद आणि सगळ्यांना एकत्रित करा आणि देशाच्या उत्कर्षाचे मार्ग मोकळे करा. धन्यवाद. जय श्रीराम.